हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आणि आज ना गणपती बाप्पाचा चौथा दिवस आहे आणि इथे पाहू शकता नम्रताने आज खूप सुंदर रांगोळी काढलेली आहे. कारण काल संध्याकाळी मी आणि नम्रता दोघेही माहेरी आलेलो आहोत, म्हणजे माझ्या माहेरी आणि नम्रताचा आजोळ आहे. आणि मस्त एकदम छान अशी रांगोळी तिने काढली. एकीकडे ना जी फुलं होती ना ती आता तिने सगळे सेग्रिगेट केली, त्याच्यातली जरा ड्राय फुलं होती त्याची तिने रांगोळी काढली. आणि इथे ना आई काय करते तर मला ना झालेलं आहे नागिण, तर त्यामुळे आई इथे आता आईचं म्हणणं आहे की दवा आणि दुवा दोन्ही करायला हवं. तर आईने आता मला इथे मंतरलेलं आहे. हो, नागिण झालेलं असेल ना तर आई मंतरते आणि हो त्याचा पण इफेक्ट छानच होतो, असा नाही आहे की नाही होत. आणि मी औषध पण घेतलेलं आहे. मी सुरुवातीला उठली आणि त्याच्यानंतर ना मी जाऊन औषधसुद्धा घेऊन आली, कारण आईच्या घरासमोरच ना म्युन्सिपल हॉस्पिटल पण आहे, तिथून छान औषध घेऊन आली. आणि हॉस्पिटलमध्ये लेडीज डॉक्टर होत्या ना, त्यांनी खूप छान समजवलं मला आणि सांगितलं पण की 5-6 दिवस झाले तुला त्रास झालेला आहे पण वाढलं नाही आहे ना, त्यामुळे खूप लकी आहेस. मग घरी आल्यानंतर ना इथे मला कानातले घ्यायचे होते, कारण मी कानातले न घालताच आलेली, म्हणून कानातले घेतले आईकडून. आणि त्यानंतर इथे थोडाफार सिद्धेशचा अभ्यास घेते आणि सिद्धेश आज क्लासला गेला नाही, काही वेळेला कसं सुट्टी असेल आणि घरी 4 माणसं आलेली असेल ना की मुलांचीसुद्धा इच्छा होत नाही असं, तर त्याचा मी घरीच अभ्यास घेतला. आणि हे पहा आईकडून सुंदरसे कानातले घेतलेले आहेत. आईकडे ना असे जास्त अगदी महागडे पण नसतात, आई छानच ठेवते आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पण होते त्यातून, मग मी आपले घेतले एखाद. आणि इथे पाहू शकता सारिकाने पूर्ण नैवेद्य रेडी केलेला आहे, कारण दुपारी आम्ही ना पूर्ण नैवेद्य देवी गणपती बाप्पाला दाखवतो आणि त्याच्यानंतर आम्ही आरती करतो आणि आरती झाल्यानंतर मग जेवण. तर आज ना गोडामध्ये श्रीखंड मागवलेला आहे, कारण मुलांना श्रीखंड खूप आवडतं. आणि इथे आता ताईसुद्धा आलेली आहे आणि ताईने ना अचानकच सरप्राईज दिलं, कारण ती येणार होती नंतर संध्याकाळपर्यंत. तर किशोर आता खाली गेलेला आहे, ताईचं सामान वगैरे असतं ना मग ते घेण्यासाठी. तर खूप बरं वाटतं ना की माहेरी आपण आलो आणि आपले घरचे आपले भाऊ वगैरे आपली काळजी करतात, लगेच येतात. हे एक वेगळंच आपलं एक आपले पण असतं, प्रेम असतं. आणि चला आता ताई आल्यानंतर ना आम्ही सगळ्यांनी मिळून इथे आरतीसुद्धा करून घेतली. आणि आमचा किशोर ना तसा थोडा लाजरा आहे. तर आता इथे ताई बघा आलेली आहे आणि अगदी थकून आलेली, तरी ऑटोने आली तरी एवढी ती थकलेली, कारण कसं एकटीच होती ना. तर आता इथे डायरेक्ट संध्याकाळची आरतीच तुमच्याबरोबर शेअर करते. तर सुमित आणि सनीसुद्धा आलेले होते, ताई पण होती, भाऊजी येणार होते पण भाऊजींना उशीर होत होता म्हणून खूप वाट पाहिली. आणि त्यानंतर मग आम्ही सुरुवात केली आरतीला, कारण पुन्हा जेवून वगैरे ताई ती लोकं निघणार होते. आणि किशोरला पाहता इथे मस्त माईकमध्ये तो आरती बोलतोय आणि त्याला ना माईकमध्ये गाणी म्हणणं, आरती बोलणं वगैरे खूप छान वाटतं, आवडतं. मग त्यासाठी आम्ही सर्वांनी मस्त एकदम आरती एन्जॉय पण केली. म्हणजे आपण गणपती बाप्पाची जेवढी आरती म्हणतो ना तेवढी अशी कमीच वाटते.
त्यानंतर आता इथे जेवणाची सुरुवात होत आहे आणि पाहताय की लहान मुलांची सगळी पंगत आधी सगळ्यात बसली, कारण मुलं असतात त्यांना भूक लागलेली असते आणि सनी वगैरे ना कामाहून डायरेक्ट आले होते, त्यामुळे त्यांची आधी पंगत झाल्यानंतर आता आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत. आणि हो, आमचे भाऊजी पण आलेले आहेत. तर खूप छान मस्त स्वयंपाक बनवलेला सारिकाने, खूप एन्जॉय केला मस्त. आणि ताई वगैरे गेले त्याच्यानंतर मग आमचा इथे मस्त संगीत कार्यक्रम, सूर म्हणतो ना आपण, सूर संगीत कार्यक्रम चालू झालेला आणि त्याच्यामध्ये आम्ही अंताक्षरी खेळत होतो. आणि गेले 2 दिवस झाले, म्हणजे काल आणि आज पण आम्ही अंताक्षरीच खेळतोय, कारण आमच्या सिद्धेशला पण जुनी गाणी वगैरे एवढी आवडतात आणि त्यासाठी ना तो स्वतःच माईक घेऊन सगळीकडे फिरत असतो की चला आपण सुरुवात करूया का, सुरुवात करूया का. आणि त्याचा आनंद तुम्ही पाहताय, तुम्हाला कळतंय. आणि आईने सुद्धा खूप सुंदर सुंदर गाणी म्हटली, खूप बरं वाटलं, एकदम मस्त आम्ही एन्जॉय केला. तर यंदा तुम्ही तुमचा गणपती बाप्पाचा सण कशाप्रकारे साजरा केला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तुम्ही, पहिल्यांदा माझे ब्लॉग्स पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे पुढचे ब्लॉग जे आहेत तुम्ही पाहू शकाल.
सुबह को जब हम नींद से जा, एक ख्वाब में आई और गले का हार हुई.
कृष्णा ऊपर ई आई.
डर नाही नौटंकी.
बाज.
रती.
आपण बोला.
रोज रोज आँखों तले
रोज एक ही सपना चले,
रात भर
काजल जले. वा वा.
फर्स्ट टाइम दर्शन दादा, first time in life is पहली बार सुन रहे गाना.
मग काय?
ले ले.
ए ले ले ल फॉर लसूण.
आता
परत चल लाल दुपट्टे.
लेकर हम दीवाना दिल फिरते हैं मंजिल मंजिल.
तर आमची अंताक्षरी काय अशी चालू राहणार आहे, कारण सिद्धेश काय आम्हाला झोपू देणार नाही आहे आणि वेळही तेवढा फार झालेला नाही आहे. तर चला भेटूया पुन्हा येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, तर उद्याचा ब्लॉग शेअर करेन, नक्की पहा. बाय.